खालापूर तहसील कार्यालयातील सेतू कार्यालयातून वेळेवर काम होत नसल्याने तसेच नागरिकांची पिळवणूक होत असल्याने संतप्त माहिती अधिकार कार्यकर्ते सुरेश गावडे यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. सेतू कार्यालयात वेळेवर दाखले न मिळणे, नागरिकांकडून जास्त शुल्क आकारणे असे प्रकार वारंवार घडत असल्याचे गावडे यांनी सांगितले. तसेच सेतू कार्यालय परिसरात बसण्यासाठी बाकडे आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय होते. याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते सुरेश गावडे यांनी 4 फेब्रुवारी 2025 रोजी लेखी तक्रार तहसीलदार, प्रांताधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. परंतु 4 महिन्यानंतर देखील कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्याचे तक्रारकर्ते सुरेश गावडे यांचे म्हणणे आहे. 8 दिवसात कारवाई न झाल्यास सेतू कार्यालयाबाहेरच उपोषणाचा निर्धार सुरेश गावडे यांनी केला आहे. याबाबत नायब तहसीलदार विकास पवार यांना विचारले असता सेतू विषयावर चर्चा झाली असून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे उत्तर मिळाले.
मी सुरेश दीनानाथ गावडे, चौक, खालापूर, RTI कार्यकर्ता. खालापूर तहसील कार्यालयाच्या आवारातील सेतू संदर्भात मी 4 फेब्रुवारी 2025 रोजी एक लेखी तक्रार केली होती की ह्या कार्यालयामध्ये जनतेकडून मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या रकमा वसूल केल्या जात होत्या. जो शासनाचा GR आहे, त्या GRप्रमाणे रक्कम घेतली जात नव्हती. त्यामुळं मी त्यांच्या स्कॅनरवर ऑनलाईन पैसे पाठवले, ऑनलाईन पुरावा दिलेला आहे आणि ते पुरावा जोडून मी कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना अशी लेखी तक्रार केलेली आहे. तरी पण येथील तहसीलदार साहेबांनी किंवा कर्जतच्या प्रांत साहेबांनी अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. फक्त कागदी घोडे इकडून तिकडं आणि कंत्राटदाराला पत्र देतात, बस एवढंच. या व्यतिरिक्त कोणी कारवाई केलेली नाही. पण ह्या पत्राची मी ओशी मंत्रालयामध्ये पाठवली होती. त्यावर काल मी कलेक्टर ऑफिसला गेला असताना मंत्रालयामधून ह्या पत्राची ओशी ताबडतोब खाली आलेली आहे कारवाईसाठी. बघू आता पुन्हा 8 दिवसात काय कारवाई होते का नाही आहे. ह्या लोकांनी ज्यावेळी 33 रुपये 60 पैसे जेव्हा दाखल्याची किंमत होती तेव्हा 40 रुपये घेतले. जेव्हा 57 रुपये 60 पैसे दाखल्याचे होते तेव्हा 80 रुपये घेऊन लुटत होते. आताही यांच्या बॅनरवर इथं कलर प्रिंटचा हा कलर प्रिंट असा GRमध्ये कुठलाही उल्लेख नाही. 10वा मुद्दा जो कलर प्रिंट आहे, हे 20 रुपये शासना लुटतात जनतेकडून, नागरिकाकडून हे लोक. आणि यांच्यावर आज मी 4 महिने पाठपुरा करतोय का यांच्यावर गुन्हा दाखल करा. हे शासनाच्या आदेशाचे पालन करत नाही. शासनाच्या GRप्रमाणे इथे जनतेला, नागरिकांना बसण्यासाठी बाकं आहेत, इथे फॅन लावलं पाहिजे, पिण्याचं पाणी दिलं पाहिजे. पण तासन तास ही जनता बघा तुम्ही, आता बघून घ्या, तुमच्या चॅनलवर दाखवा, तासन तास जनता इथे उभी आहे, पण यांना कोणतीही सुविधा मिळाली जात नाही आहे. त्याच्यामुळं यापुढे मी ह्या सेतू कार्यालयासंदर्भात आमरण उपोषणचा एक धोरण हातात अत्यार उघडणार आहोत.
मी लवेश कर्णूक, बीड खुर्द ग्रामस्थ. आज मी गेले 5-6 दिवस फेरी मारतोय आज सेतू केंद्रामध्ये, तर ते आज आपल्याला फक्त उडवाउडवीची उत्तर देतात की नेटवर्क नाही आहे, इंटरनेट बंद आहे, असं आहे. आज बघा तुम्ही, आज कितीतरी पब्लिक जनता आज आपली गोरगरीब जनता आज लाईनला उभी आहे. आज तासन तास ते उभं राहून पण त्यांना त्यांचं काम होत नाही आहे. दिवसेंदिवस येऊन पण जर काम होत नसेल तर आज सेतू केंद्रामध्ये येऊन आपल्याला आज याचा शासनाचा काम काय मग? आपल्या शासन कुठे काम करतं आपलं मग? आज जर जर जनता, गोरगरीब जर जनता जर 8-8, 10-10 दिवस जर येऊन इथं उभे राहते, तर त्याच्यावर काहीतरी पर्याय झाला पाहिजे.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी-चौक.